नांदेडच्या लोहा कंधार तालुक्यात अतिवृष्टी, अनेक गावांचा संपर्क तुटला. आमदार प्रताप पाटील चिखलीकर यांनी केली नुकसानग्रस्त भागांची पाहणी. नागरिकांनी अत्यावश्यक कामाशिवाय बाहेर पडू नये, आमदार चिखलीकरांचे आवाहन. नांदेड जिल्ह्यात गेल्या पाच दिवसांपासून पूर परिस्थिती निर्माण झाली आहे. आज रात्री जिल्ह्यात मोठा पाऊस झाला असून कंधार लोहा तालुक्यात ढगफुटी झाली आहे. तालुक्यातील अनेक भागात पाणी शिरले आहे, तर अनेक गावांचा संपर्क तुटला आहे. कंधार लोहा विधानसभा मतदारसंघाचे आमदार प्रताप पाटील चिखलीकर यांनी पूर परिस्थितीची पाहणी केली आहे. दरम्यान अत्यावश्यक कामाशिवाय नागरिकांनी बाहेर पडू नये असं आवाहन देखील आमदार चिखलीकर यांनी केलेले आहे.
पहाटे चार वाजल्यापासून अतिशय मोठ्या प्रमाणामध्ये लोहा कंधार आणि जिल्ह्यामध्ये अतिवृष्टी होत आहे. बहादरपुऱ्याच्या पुलावरनं पाच फूट पाणी जात आहे, इकडे राहटीच्या पुलावरनं पाणी जात आहे. पाण्याची तीव्रता किती आहे मी आता सांगण्याची आवश्यकता नाही आहे. आमच्या जन्मापासून आम्ही कधी एवढा पाऊस बघितला नाही तेवढा पाऊस होतोय. काल विजेचा कडकडाट झाला, मुरुडेश्वरमध्ये एक आमचा शेतकरी दगावला. आज सकाळी नांदेडसारख्या शहरी भागामध्ये उस्मानशाही मिल रोडमध्ये वीज पडली आणि तिथं देखील एक माझा मुस्लिम बांधव दगावला. ही परिस्थिती आता सगळीकडे निर्माण झाली. आता पावसाचं चित्र हे भयानक आहे आणि येणाऱ्या चोवीस तासात त्यापेक्षाही अधिक गतीने पाऊस पडेल अशा पद्धतीचा अंदाज आहे. चक्रीवादळ होईल अशा पद्धतीची भीती निर्माण झालेली आहे. आपल्यामार्फत नागरिकांना सगळ्यांना माझी हात जोडून विनंती राहणार आहे, कृपया घराच्या बाहेर निघू नका. कितीही महत्त्वाचं काम असेल तर टाळा, अति स्वतःचं संरक्षण करा. सकाळी चार वाजल्यापासून मी तहसीलदार, आमचे सी ओ, पोलीस अधिकारी एकमेकाच्या संपर्कात आहोत. प्रत्येक गावातून फोन येतो की माझं घर पडलंय, माझ्या घरात पाणी गेलंय, माझं धान्य भिजून गेले. हे सगळं खरे असते. ज्यांचं घर गेलं त्यांना घर देता येईल, धान्य गेलं त्यांचं धान्य देता येईल, पण जीवितहानी झाली तर ती कोणी निर्माण करून देऊ शकत नाही. म्हणून माझी आग्रहाची सगळ्याला हात जोडून विनंती आहे.